नमस्कार मंडळी, रणदेव यांच्या घरी एक छोटीशी पूजा सुरू झालेली आहे आणि ह्या पूजेमध्ये शर्वरी बसलेली आहे. तर शर्वरीला टोमणा मारत आजी म्हणत असते, बस झालं आता उत्साहाचा पाळणा हलवणे, ह्या घरामध्ये खरोखरचा पाळणा कधी हलणार आहे, असा टोमणा आजी मारते. तर आता हे सगळं ऐकल्यानंतर तिचं मन खूप दुखावलं जातं आणि बाकी घरातल्यांनासुद्धा वाटते की आजी नेमकं काय बोलते आणि आजीला कळत नाही आहे का काय बोलायचं आणि काय नाही. तर आजीकडे सगळेजण पाहत असतात आणि शर्वरीला ह्या गोष्टीचं खूप दुःख वाटतं आणि ती पूजेवरून ती पटकन उठते आणि ती रूममध्ये निघून जाते. तर तिची समजूत घालण्यासाठी जानकी तिच्या रूममध्ये जाते आणि तिला समजवण्याचा प्रयत्न करते आणि तिला म्हणते, आई होण्यासाठी आपण बाळाला जन्म जरी देत असलो ना तरी मात्र बाळ आपल्याला आई म्हणून पहिल्यांदा निवडतं आणि मला खात्री आहे एक ना एक दिवस तुम्हाला गोंडस आणि खूप छान बाळ बाळ होईल ह्याची मला खात्री आहे शर्वरी वंश. आणि ती तिची समजूत काढते आणि शर्वरीसुद्धा तिथे शांत झालेली आपल्याला दिसणार आहे. तर जानकी खूपच समजदारपणे सगळ्यांची समजूत काढत असते. शर्वरीला म्हणणे पटेल का? पाहिल्याबद्दल धन्यवाद.